जूनपासून सुरू होणारी संवाद यात्रा मंत्रालयापर्यंत जाणार आहे. ही संवाद यात्रा 2 तारखेला आपल्या शिर्डीमध्ये येणार आहे. शिर्डीमध्ये फार मोठा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने आपण घेणार आहोत. त्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहायचं. त्याच्यामध्ये हिचा मूळ उद्देश असा आहे, पत्रकाराचे जे न्याय हक्क आहे, लोकशाहीची बळकटी किंवा पत्रकारांचा न्याय हक्क यासाठी ही संवाद यात्रा, शासनाला जाग येण्यासाठी ही संवाद यात्रा आहे. जेणेकरून महाराष्ट्रातील जे पत्रकार आहेत, पत्रकारांच्या अनेक समस्या आहेत. पत्रकार काम करतो, त्याचं घर कसं आहे, त्याची मुलाबाळा शिक्षण कशी घेतात, त्याचं उत्पन्नाचं साधन काय आहे, याचा कोणीच विचार करत नाही. फक्त माझी बातमी आली पाहिजे, माझी बातमी लागली पाहिजे. बातमीचं काय असतं का? बातमी तर फुकट असते. एखादी आधी जाहिरात वर्षातून एखादा कार्यकर्ता किंवा पुढारी किंवा एखादी संस्था देते, त्या एका जाहिरातीवरती 10% 15% कमिशनवरती पत्रकाराचा प्रपंच चालू शकतो का? नाही. तर त्याला स्वतःची थोडीफार जर जमीन असेल किंवा तो करू शकतो. परंतु ज्याचा हातावर पोट आहे अशा पत्रकारांनी काय करायचं? मग शासनाने त्या पद्धतीनं त्या पत्रकारांचा विषय हाताळला पाहिजे. पत्रकारांचा पेन्शनचा प्रश्न आहे. अनेक आपण पाहिलं समाजामध्ये अनेक कलाकारांना मानधन भेटतं, पेन्शन भेटतं. आत्ता लाडकी बहीण आली, लाडका भाऊसुद्धा आला मला वाटतं, नाही का? मग ह्या सगळ्या योजना जर काढतात हे लोक, तर अशा वेळेस समाजाचा म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेला पत्रकार आणि या पत्रकाराचं घर जर उपेक्षित राहत असेल तर मग उपयोग नाही. कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ तुम्ही म्हणतात तो जर निखळून पडला तर लोकशाही उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही. अशा वेळेस पत्रकारांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम सरकारने केलं पाहिजे. पत्रकारांचे अनेक प्रश्न आहेत. पेन्शनचा प्रश्न असेल, कलाकारांना जसं तुम्ही पेन्शन देता, मानधन देता, त्या पद्धतीने पत्रकारिता करत असताना पत्रकारिता हा सुद्धा साहित्याचा प्रकार आहे. पत्रकारिता आपोआप होते का? किंवा सहज सहज 4 वाक्य सुद्धा कोणाला आठवणार नाही. त्यासाठी पत्रकार व्हावं लागतं किंवा साहित्यिक असावं लागतं. मग तो लेख तुम्ही लिहिताय त्यावेळेस तुमचा भाग हा साहित्याचा आहे. म्हणजे पत्रकार सुद्धा साहित्यिक आहे हे गव्हर्नमेंटला किंवा सरकारला समजलं पाहिजे. पत्रकारांना सुद्धा पेन्शन योजना चालू झाली पाहिजे. त्याचप्रमाणे बाहेर ज्यावेळेस आपण मुंबईला किंवा पुण्याला जातो, अनेक ठिकाणी टोल असतात. त्या टोलवरती तर मोठे लोक जे असतील ते साहेब 400-500 रुपये दिवसाला खर्च करू शकतात, गाडीचा खर्च वेगळा. मग अशा वेळेस पत्रकार कुठून देणार यांना टोल नाका? तर टोलचा प्रश्न असतो. पत्रकारांना टोलमाफी झाली पाहिजे. तिसरी गोष्ट, या ठिकाणी समाजामध्ये पत्रकारिता करत असताना अनेक वेळा हल्ले होतात पत्रकारांवरती. आता मोदी शासनाच्या काळामध्ये, मध्यंतरीच्या काळामध्ये कायदा झाला हल्ला विरोधी, तर त्याच्यामध्ये 3 वर्ष सजा आणि अजामीनपात्र गुन्हा असं झालं. पण ते त्या पद्धतीनं तितक्या प्रबळपणे खाली राबवलं जाते का खालच्या यंत्रणेकडून, याचा सुद्धा अभ्यास व्हायला पाहिजे. पत्रकारांना संरक्षण मिळणे गरजेचं आहे. अनेक गोष्टी आहेत. पत्रकारांच्या घराचा प्रश्न आहे. शासनाने जो पत्रकार समजा साधारणतः 20 ते 25 वर्ष काम करतोय, अशा पत्रकाराचा घराचा प्रश्न असेल, अशा पत्रकाराचा पेन्शनचा प्रश्न असेल, याच्यावरती मुख्यमंत्री असतील, आपले पंतप्रधान असतील, यांनी त्याचा अभ्यास करून ज्येष्ठ पत्रकार असतील सिनियरिटीप्रमाणे तुमचं काय शासनाचं काय म्हणजे नियम असतील त्या नियमावलीत बसून त्या पद्धतीनं तुम्ही या पत्रकारांचा प्रश्न सोडवला पाहिजे. इतकीच अपेक्षा या संवाद यात्रेच्या माध्यमातून आपण शासनाला करतो आहोत आणि शासनाने या पत्रकारांच्या सर्व मागण्या आणि समस्या पूर्ण कराव्यात अशी इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. ठराविक काही ज्येष्ठ लोकांची नावं आपण या ठिकाणी घेतलेली आहेत. आजची ही मीटिंग निश्चितपणे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची ही संवाद यात्रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे, सुरू होत आहे. ती आपल्या दीक्षाभूमी जी आहे नागपूरची, तिथपासून मंत्रालयापर्यंत ही संवाद यात्रा जात आहे. आणि ही संवाद यात्रा जात असताना प्रत्येक तालुक्यामध्ये या पत्रकार संवाद यात्रेचं पोस्टर प्रकाशन कार्यक्रम संपन्न करायचं ठरवलं. त्याची सुरुवात आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम पारनेरमध्ये सुरुवात केली आणि आज आपण Shrigonda तालुक्यामध्ये ही पत्रकार संवाद यात्रेचं पोस्टर प्रकाशन संपन्न करतोय. आणि आपण पाहिलं, समाजामध्ये फिरत असताना पत्रकार हा समाजाचा सेवक असतो. पहिले ध्यानात ठेवायचं, आपण सेवक आहोत, आपण मालक नाही. समाजाची सेवा करण्याचं आपल्याला भाग्य लाभलं, हे देवाने दिलेली आपल्याला देणगी. त्याच्यामुळं आपण कशा पद्धतीनं कार्यरत राहिलं पाहिजे, कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे. बाळशास्त्री जांभेकरांचं उदाहरण आपल्यासमोर आहे. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण समाजाला न्याय देण्याचं काम करायचं आहे. कुठल्याही प्रकारची पाकिटबाजी किंवा चोऱ्यामाऱ्या करणारी पत्रकारिता आपल्याला नको आहे. आपण एक सरळ मार्गी पत्रकारिता करा. जेव्हा तुम्ही चांगल्या पद्धतीने पत्रकारिता कराल, समाजाच्या प्रत्येक प्रश्नाला आवाज उठवाल, गोरगरीब जनतेच्या न्याय हक्कासाठी तुमचं लेखणी चालेल, त्यावेळेस समाज तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आपलं काम हे स्वच्छ आणि पारदर्शक ठेवा. आपण जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा निश्चितपणे समाज आपल्याला डोक्यावर घेत असतो. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष आमचे वसंतराव मुंडे साहेब असतील किंवा प्रदेश महासचिव विश्वासराव आरोग्य साहेब असतील, ही सर्व प्रदेशची मंडळी ही सर्व काहीतरी चांगलं काम करतात. आणि आपण पाहिलं प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी महाअधिवेशन आपलं महाराष्ट्राचं होत असतं आणि हे अधिवेशन घेणारी एकमेव संघटना आपल्या आहे राज्यामध्ये आणि देशामध्ये. त्यामुळे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ ही सर्वात मोठी संघटना असून तिचा इतिहास फार मोठा आहे. या संघटनेचं भविष्य तर फार उज्ज्वल आहे. अशा एका मोठ्या संघटनेमध्ये आपल्याला काम करण्याची संधी मिळते हेच आपलं भाग्य आहे. कारण निश्चितपणे पत्रकारिता करत असताना आपण अनेक वेळा पाहतो, काही लोक नवीन नवीन पत्रकारिता देत असतात आणि लगेच आल्या आल्या मला हे करा, मला ते करा, तसलं काय करायचं नाही. तुमचं काम बोललं पाहिजे. तुमचं काम ज्यावेळेस दिसतं त्यावेळेस त्या पद्धतीने तुमची प्रमोशन होत असते. आता मी ज्यावेळेस काम करत असतो, आता दादाजी आमच्याबरोबर आहेत, राष्ट्रसह्याद्रीमध्ये एक्सलन्स इन जर्नलिझम पुरस्कार मिळाला त्यावेळेस त्यांना ते पण होते, त्यांना माहीत आहे. पुढारीचा एक्सलन्स इन जर्नलिझम पुरस्कार भेटला. ज्या ज्या पेपरमध्ये आजपर्यंत काम केलं त्या प्रत्येक वृत्तपत्राचा महत्त्वाचा पुरस्कार मला आजपर्यंत मिळाला. मी आता झी 24 तासला काम करतोय, त्याचप्रमाणे अनेक न्यूज चॅनलला मी काम केले. माझ्या मते 8 ते 10 न्यूज चॅनलला काम केलं. 20-21 वर्ष मी पत्रकारितेमध्ये स्वतःला वाहून घेतलं. पत्रकारिता करत असताना आपला प्रपंचसुद्धा आपण नीट केला पाहिजे, नाही तर आपल्या प्रपंचाचं फार वाटोळं चाललं आणि आपण बाहेर काम करतो, अजिबात नाही. पहिलं तुमचा प्रपंचसुद्धा सुधारला पाहिजे, तुम्ही घरचं काम केलं पाहिजे. घरचं सगळं काम करून पत्रकारिता ही सेवा आहे, इथे तुम्हाला पगार मिळत नाही. अर्थ मिळत असेल तर मग एखाद्या वृत्तपत्राकडून जास्त दिवस 10-15 वर्ष काम केलं की मानधन मिळते, ते कुटुंबाच्या मानधनावरती पत्रकार काम करत असतो. आणि हे काम करत असताना मान सन्मान हा सर्वात मोठा आहे पत्रकारांना. त्याच्यामुळे पत्रकारांनी मान सन्मान मिळाला ना, त्याच्यापेक्षा मोठं काहीच नाही एवढं ध्यानात ठेवायचं. आपला सन्मान समाज करतो, त्याच्यापेक्षा मोठं काहीच नाही आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी त्या पद्धतीने काम केलं पाहिजे. आणि हे सर्व करत असताना अनेक वेळा आपण पाहिलं समाजामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर आपण आवाज उठवत असतो. अनेक लोकांची अपेक्षा असते आमची बातमी आली पाहिजे. प्रत्येक पेपरला बातमी येतेच असंही काही नाही. बातमी द्यायचं काम आपलं असतं, वरचा ऑफिस स्टाफ असतो तो नियोजन करत असतो कामाचं. मग अशा वेळेस ते नियोजन होत असताना आपण आपलं काम कशा पद्धतीने केलं पाहिजे, आपली बातमी ज्यावेळेस आपण पाठवतो ती बातमी लागलीच पाहिजे या पद्धतीचे आपल्या बातमीमध्ये कंटेंट्स पाहिजे. म्हणजे ती बातमी जर आपली पॉवरफुल असेल तर ती वरती कोणीच टाळू शकत नाही. म्हणून आपण आपला स्वच्छ बातमीदारी करा आणि चांगलं काम करा. तुम्हाला निश्चितपणे भविष्यामध्ये प्रत्येक माणसाला महाराष्ट्राच्या पत्रकार संघात काम केल्याचा आनंद निश्चितपणे मिळेल. आणि समाजामध्ये फिरत असताना महाराष्ट्राच्या पत्रकार संघाचा पत्रकार म्हणून ज्यावेळेस तुम्ही फिराल त्यावेळेस समाज निश्चितपणे तुमचं काम पाहून, तुमचे हे पाहून तुम्हाला त्या पद्धतीचं मानमर्यादा देईल किंवा वागणूक देईल. आता आपण या ठिकाणी अनेक ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्याचप्रमाणे काही मध्यमवयीन पत्रकार आहेत, काही फार नवीन पत्रकार आहेत. त्याच्यामुळे याच्यामध्ये असं असतं, समजा ज्यावेळेस आपण कार्यकारिणी करतो, कार्यकारिणी करत असताना प्रत्येकाच्या ह्या बऱ्याच गोष्टी जमा धरल्या जातात. ते व्यक्तीच्या म्हणजे त्याचं वय किती, काय त्याचं पत्रकारितेतलं योगदान किती, किती वर्षापासून पत्रकारिता करतात, या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या पाहिजेत. म्हणजे असं असतं, ही जी कार्यकारिणी असते या कार्यकारिणीमध्ये तालुका अध्यक्षाची निवड आपण करतो. तालुका अध्यक्षांची निवड केल्यानंतर तालुका अध्यक्ष त्यांची कार्यकारिणी निवडतात. ही परंपरा गेली अनेक वर्षापासून आपल्या राज्य लेवलपासून चालत आहे. जिल्हा अध्यक्ष ज्यावेळेस निवडला जातो तो जिल्हा अध्यक्ष खालची कार्यकारिणी तयार करतो. तालुका अध्यक्ष निवडतात, तालुका अध्यक्षांनी खालची कार्यकारिणी तयार करतात. या पद्धतीचं ते नियोजन असतं. आता तुम्ही सर्वजण या ठिकाणी मिटिंगला उपस्थित झालात, सर्वांना प्रथमतः धन्यवाद देतो. आपण चांगल्या मोठ्या संख्येने या ठिकाणी पत्रकार उपस्थित झाले. सर्वांना महाराष्ट्राच्या पत्रकार संघाच्या वतीनं सर्वांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं.